हो नमस्कार. चिंतन कार्यक्रमात ऐकूया गोकुळाष्टमीच्या निमित्तानं श्रीराम पुरोहित यांचे विचार.
नमस्कार श्रोते हो, गोकुळाष्टमी आणि गोपाळकाला या दोन्हीही उत्सवांच्या माध्यमातनं आपल्या देशात भगवान श्रीकृष्णांचं आणि त्यांच्या कार्याचं आवर्जून स्मरण केलं जातं. जीवनातल्या प्रत्येक क्षेत्रासाठी त्यांनी आपल्या कार्याद्वारे आगळा वेगळा आदर्श आम्हा सर्वांसमोर ठेवलाय. हा आदर्श प्रत्यक्ष व्यवहारात आणणं, आचरणात आणणं हीच खरी जन्माष्टमी आणि गोपाळकाला ठरते. कौरवांच्या विरोधात पांडवांच्या बाजूनं युद्धात उतरताना भगवान श्रीकृष्णांनी आगळ्या वेगळ्या नीतीचा अवलंब केला होता. त्यालाच आपण कृष्ण नीती असं म्हणतो. या संदर्भात स्वाध्याय परिवाराचे प्रणेते पांडुरंग शास्त्री आठवले यांनी केलेलं विवेचन हे अत्यंत मौलिक ठरतं. वैयक्तिक प्रतिज्ञा आणि निष्ठा यांच्यामुळे जर इप्सित कार्यालाच हानी पोहोचत असेल तर अशा वेळी वैयक्तिक प्रतिज्ञा आणि निष्ठा यांना मुळीच महत्त्व देऊ नये हे श्रीकृष्णांनी पांडवांना वेळोवेळी पटवून दिलं होतं. या उलट कौरवांना मात्र असं मार्गदर्शन मिळालेलंच नसल्यामुळे द्रोणाचार्य, भीष्म पितामह आणि कर्ण यांनी स्वतःच्या वैयक्तिक भूमिकांना आणि प्रतिज्ञांनाच अवास्तव महत्त्व दिलं होतं आणि त्यामुळे साहजिकच त्यांचा पराभव झाला ही बाब लक्षात येते. गोपालकृष्णांनी कर्तव्य पालनाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं होतं. स्वतः अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करूनही त्यांनी रणांगणात लढण्यासाठी अर्जुनालाच प्रवृत्त केलं होतं. गीतेच्या माध्यमातून श्रीकृष्णांनी केलेला बोध हा आज धकाधकीच्या जीवनाच्या कुरुक्षेत्रावर लढत असलेल्या आपल्यासारख्या प्रतिकात्मक अर्जुनांसाठी केलेला बोध आहे हे आवर्जून लक्षात घ्यावं लागतं. निराशेच्या गर्तेत अडकलेल्या प्रत्येकाला गीतेच्या माध्यमातून श्रीकृष्णांनी केलेला उपदेश हे सर्वार्थानं अमृतच ठरतं. असफलता ही सफलतेचा पराभव नसून ती केवळ कार्यपूर्तीला होत असलेला विलंब सूचित करते. हा अत्यंतिक मोलाचा आणि दिलासादायक संदेश गोपालकृष्णांनी आपल्याला दिलाय. हा संदेश समजल्यावर निराशेला मुळीच स्थान राहत नाही. प्रत्येक कर्म कसं करावं हे व्यवस्थितपणे समजावून सांगताना योग कर्मसु कौशलम हे महत्त्वाचं सूत्र ते आपल्यासमोर ठेवतात. खरं तर जगाचा इतिहास हा प्रवृत्ती आणि निवृत्ती यांच्यातच झुलत राहिलेला आहे. मात्र भगवान श्रीकृष्णांनी या दोहोंचा समन्वय आपल्याला साधून दिलाय. श्रीकृष्णांच्या जीवनाचा प्रत्येक पैलू हा जीवनातल्या कर्तव्याशी जोडला गेलाय. बालकृष्णाला मारण्यासाठी सहाव्या दिवशी पूतना मावशी गोकुळात आली होती. हा कथाभाग सर्वज्ञात आहे. मात्र त्यामागचा गूढार्थ लक्षात घ्यावा लागतो. आपल्या अंतःकरणातल्या कृष्णाचा म्हणजे सद्विचारांचा अंत करण्यासाठी अनेकदा षडविकार उफाळून येत असतात. त्यांचा अंत करण्यात आपण यशस्वी झालो तर आणि तरच कृष्ण म्हणजेच आपल्या अंतःकरणातले सद्विचार प्रकट होऊ शकतात. हा महत्त्वाचा संदेश यातून आपल्याला मिळतो. आपल्या मनातल्या अहंकाररूपी कालियाचं मर्दन करण्याचं महत्त्व त्यांनी आपल्या लीलांच्या माध्यमातून सूचित केलंय. श्रीकृष्णांनी सर्वांना अखंड प्रेम दिलं आणि त्यांनाही सर्वांचं प्रेम अखंड प्राप्त झालं होतं. आचार्य पांडुरंग शास्त्री आठवले म्हणायचे त्याप्रमाणे ज्याच्या प्रेमात आसक्ती नाही आणि ज्याच्या क्रोधात डंख नाही असा महान कर्मयोग्यांचा आदर्श म्हणजेच भगवान श्रीकृष्ण. यद्यदाचरती श्रेष्ठ हा त्यांचा समाजातल्या सर्व धोरणांसाठीचा अत्यंतिक महत्त्वाचा उपदेश आहे. कृष्ण जन्माष्टमी हाच जन्मदिन असलेल्या संत श्री ज्ञानेश्वर माऊलींनी यावर भाष्य करताना एथ वडील जे जे करीती तया नाम धर्मू ठेविती तेची येर अनुष्ठिती सामान्य सकळ असं म्हटलंय. आजच्या युगात बहुसंख्य व्यक्ती या जडवादाच्या प्रवाहात वाहत चाललेल्या असतानाच त्यांच्यासमोर गीतेचा तेजस्वी जीवनवाद आणि कर्मयोग ठेवता आला आणि श्रीकृष्णांनी त्यांना दिलेला सामाजिक समरसतेचा संदेश प्रत्यक्षात आचरणात आणण्यासाठी प्रत्येकानंच प्रयत्न केला तर ती आजच्या युगातली खरी कृष्ण जन्माष्टमी आणि गोपाळकाला ठरेल यात कोणताही संदेह नाही.
जन्माष्टमीच्या निमित्तानं श्रीराम पुरोहित यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी पाटील यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.